सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपल्या या भावडी गावातील सत्संगाचा दुसरा दिवस, दुसरं सत्र आपण घेत आहोत. आज आपल्याला शुभाशीर्वाद देण्यासाठी परमपूजनीय परमहंत बाबाजी आपल्याला उपस्थित आहे. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं आपण स्वागत करू. दंडवत बाबा, दंडवत. आज आपण सकाळी बघितलं, तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचा अर्थ शोधत असताना, चिंतन करत असताना, आपल्या अध्यात्माचं ध्येय स्पष्ट करत असताना एक अनुभव आपल्याला भेटला. सकाळी एक व्यक्ती आपल्या या सत्संगामध्ये भेट देण्यासाठी आली होती. अन्य होते, धार्मिकता करत होते, धार्मिक आहे, परंतु आपण त्यांच्या मनातले जे प्रश्न आहे ते क्लिअर करण्याचा प्रयत्न केला, ते क्लिअर पण झाले असे म्हटले. पण जेव्हा बाहेर मी भेटलो, परत चर्चा केली, तर त्यांच्या डोक्यातून ते जायला तयार नाही. कारण 5-10 वर्ष तिथं ते जातात येतात, हे असंच ते तसंच. बोध आणि बोधशक्ती ही परमेश्वराकडून असते आणि आपण किती सांगितलं तर परमेश्वर जोपर्यंत त्याला ते देऊ शकत नाही आणि त्याला तो योग्य पात्र होत नाही तोपर्यंत परमेश्वरही देऊ शकत नाही. परमेश्वराला तर अनंत जीवांना उद्धरून न्यायचं आहे, कोणत्याही जीवाला उद्धरून न्यायचं नाही असं एकही जीव नाही. परंतु जीवाची कड, जीवाचा प्रयत्न, त्या योग्यतेचा आपण बनणं, आपला वासना, आपली प्रवृत्ती यावरती साऱ्या गोष्टी अवलंबून आहे. आपला प्रयत्न जर तसा असेल, आपलं ध्येय जर तसं असेल आणि ते स्पष्ट असेल तर परमेश्वरही आपल्याला हात देऊन या अयोग्य जीवाला योग्य करतात आणि परमेश्वर आपल्याला प्राप्तीला नेतात. परंतु कड मात्र जीवाची जी आहे ती जीवानी केली पाहिजे. या अनुषंगाने आपण गेली 2 दिवस चिंतन केलं आणि सकाळी त्याच अनुषंगाने चिंतन झालं. पण आपण किती डिफरंट आहोत, आपण किती भाग्यवान आहोत की परमेश्वराने आपल्याला ज्ञानयुक्त स्पर्श करून बोध दिला आणि या बोधामुळं आपल्याला जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर कळाला. असे अनेक लोक आहे का जे खूप धार्मिकता करतात, पण का करतात त्यांना माहीत नाही, कशाची करतात माहीत नाही, काय मिळवायचं आहे माहीत नाही, आणि जे तिथं आहे तेच खरं समजतात. त्याच्या पलीकडं काहीतरी कितीतरी सत्य आहे हे जाणण्याची बुद्धी त्यांच्यामध्ये असूनसुद्धा त्यांना ती संधी मात्र भेटत नाही. याचं कारण अहेतुक भूतभजन त्यांच्याकडून घडलेलं नाही आणि त्या उद्देशाने त्यांनी क्रियाच केली नाही.
ज्यावेळेस मला सत्य कळावं, सत्य भेटावं, सत्य मिळावं आणि माझी जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका व्हावी, माझी मुक्ती व्हावी, मला परमेश्वर भेटावा, अशी जेव्हा भावना तयार होते त्या भावनेतून जी क्रिया केल्या जाते त्या क्रियेचा परमेश्वर स्वीकार करतात. आणि ज्या अर्थी त्यांना अजून बोध झाला नाही, धार्मिकता आहे याचा अर्थ त्यांची बोधाची प्रक्रिया अजून पूर्ण झाली नाही, पण परमेश्वर मात्र फॉलोअप तर करतात. ज्या अर्थी इथपर्यंत ते आले, ते काही स्वतःहून आले का? त्या संलग्नांनी त्यांना काही चेष्टा करतो केलं नसेल का? पण परमेश्वर सकळ जीवाचं चिंतन करून प्रत्येक जीवासाठी परमेश्वराचं हे अवतरण कार्य आहे. ही वेळोवेळी आपल्याला अनेक अनुभवातून प्रचितीला येत असतं. आपल्या आजूबाजूला अनेक लोक आहे असे, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, ओळखीचे असतील, तर ते खूप धार्मिकता करतात, पण त्यांना चार प्रश्नाचं उत्तर देता येत नाही आणि आपण समजावलं तर त्यांना समजत नाही. म्हणून आपल्या मनामध्ये बी एक न्यूनगंड आहे की आपणही स्वतःची ओळख देत नाही. परंतु अप्रत्यक्षरित्या ती प्रक्रिया, ती जबाबदारी परमेश्वराने आपल्यावर दिलेली आहे. आचार्यांच्या निमित्ताने परमेश्वराने हे आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की माझ्यापासून 2-4, तुमच्यापासून 5-7. आपला तशी तळमळ असली पाहिजे, आपला तसा प्रयत्न असला पाहिजे, आपली भावना, आपला हेतू, आपली नियत साफ जर असेल तर परमेश्वरसुद्धा कोणाच्या तरी बोधाला आपल्याला निमित्त करतील आणि ह्या निमित्तातून परमेश्वर आपल्याला प्राप्त होईल. परमेश्वर प्राप्तीचे जे अनेक कारणं आहेत त्यातलं एक निमित्त कारण असं आहे. महादाईसा देवाला विचारते एकदा की देवा, भक्ताकडं काय शक्ती असते, काय सामर्थ्य असतं? ते म्हटले आवर धर्मापासून परधर्मी लावतो, हे त्याच्यामध्ये श्रद्धा असते, त्याच्यामध्ये भावना असते, हेतू असते आणि त्याच्यात ते सामर्थ्य असतं. त्यांना आश्चर्य वाटले, यात काय विशेष आहे म्हटले. ते म्हटले इतकंच. महादाईसा काय म्हणते इतकंच. देव म्हणते हे काही साने, अवरधर्मापासून परधर्मी लावणे हे काही सोपं आहे, साधं आहे, हे कोणाचंही काम नाही म्हटले. त्याच्यासाठी लागती तळमळ, इच्छा, प्रवृत्ती आणि परमेश्वर काय वस्तू आहे, आपली भक्ती काय आहे आणि त्यातून या जीवाचं हित आणि जीवाचं भलं कसं आहे हे त्याला जर समजलं तर आपल्यामध्ये एक आवड निर्माण होते धर्माविषयी, परमेश्वराविषयी, परमेश्वराच्या साधकाविषयी, आणि त्या तळमळीतून आपण इतरांना सांगायला लागतो. जर आपला शुद्ध भावना जर तशी असेल तर परमेश्वरसुद्धा त्याच्या बोधाला आपल्याला निमित्त करतात. प्रत्येकाला बोध जो दिला आहे कोणाच्या तरी निमित्तातूनच दिलेला आहे, कोणीतरी निमित्तच झालेलं आहे. आपण जन्माला आलो आणि लगेच आपल्याला बोध झाला असं काही नाही. कोणाला आईवडील निमित्त असतात, कोणाला साधुसंत निमित्त असतात, कोणाला नामधारक वासनिक निमित्त असतात, कोणाला तरी त्या क्रियेच्या माध्यमातून त्याला निमित्त केलेलं असतं आणि त्याचंच फळ म्हणून परमेश्वर आपल्याला योग्य बनून पुढे पुढे परमेश्वराचं आणि आपलं आतलं अंतर कमी होऊन परमेश्वराच्या प्राप्तीला आपण जाऊ शकतो. एकदा आचार्य असेच व्यापाराला जातात, चालले असतात, देव म्हणतात कुणी जर दिसलं तर त्याला हटकावा, थांबवा, 2 मिनटं बोला त्याच्याशी. आणि मग आचार्यांनी त्या व्यापाराच्या अनुषंगाने प्रवास करत असताना, जात असताना पायी पायी त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांच्या तंत्रीतंत्रीत जात असताना त्यांच्या पुढं थोडं लक्षात गेल्यानंतर कोणीतरी एक पालखीतून मागे पुढे सैनिक असलेले कोणीतरी व्यक्ती जाते आणि मग लक्षात येतं का देवाने तर सांगितलं होतं कोणी जर दिसलं तर हटकावा, थांबवा, त्याच्याशी बोला 2 मिनटं. आणि मग आचार्यांनी त्या सैनिकाला विचारलं, हे कोण चालले? म्हणे पद्मनाभी, पद्मनाभी देव आहे म्हटले. आणि मग आचार्यांची टूप पेटली आणि लक्षात आलं की देवाच्या सन्निधानात जे लहान मुलगा होता तोही पद्मनाभी होता, यदाकदाचित तोच असू शकतो. म्हणे थांबवा, मला त्यांना भेटायचं आहे. मग ते थांबवलं. आचार्यांनी त्यांना गेल्यानंतर दंडोत करून सांगितलं की मला ओळखलं का? म्हणे नाही. म्हणजे स्वामी श्री चक्रधरांच्या ठिकाणी वानर्या नावाचा जो भक्त होता तो मीच आहे म्हटले. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हो दंडोत दंडोत म्हणे कसं काय चाललंय, बरं चाललंय, इकडच्या तिकडूनच्या गोष्टी झाल्या, 2-5 मिनटं जायले. म्हणे देव कुठं राज्य करतात? म्हणे इथं डोमेग्रामलाच आहे. म्हणे मलाही देवाच्या दर्शनाला यायचं आहे, पण आता मला वेळ नाही, मी एका कामासाठी चाललेलो आहे, तुम्ही काय करा माझ्याबरोबर चला म्हणे गावाला. आणि मग ते माझं काम झालं की मग आपण तसं देवाच्या दर्शनाला जाऊ, देवाकडे जाऊ. आचार्य काय म्हणतात, तुम्हाला तर माहिती आहे म्हणे देवाच्या शब्दापुढं मी एक शब्दही नाही, देवाने जे सांगितलं आणि देवाला विचारल्याशिवाय मी कोणताच निर्णय घेत नाही म्हटले. ही निष्ठा आहे आचार्यांच्या. आचार्यांच्या जीवनचरित्रावरती आपण लक्ष केंद्रित केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आचार्यांनी जे देवाने सांगितलं तेच केलं. आता आचार्यांचं जीवनचरित्र आपण बघणार आहोत, परंतु नवीन नवीन अनेक आपल्या जीवनामध्ये जशा गोष्टी घडतात तशा आचार्यांच्या जीवनात तशा गोष्टी घडल्या, परंतु देवाने त्यांना घडवलं मडवलं आणि ते घडवलं मडवल्यानंतर त्यांनीसुद्धा त्यांची समर्थवादावरची निष्ठा इतकी पक्की केली की मग आता देवाने सांगावं आणि आचार्यांनी ऐकावं. ज्याप्रमाणे अर्जुन देवानी बोध झाल्यानंतर देवाने सांगावं आणि त्यांनी ऐकावं असं झालं, अगदी तसंच. त्या वेळेस ते ज्या कामासाठी जात होते ते होते सावकाराचा मुलगा, म्हणजे सावकारच, आणि त्यांनी काही पैसे उसनवारीला किंवा व्याजाने दिलेले असतील, धंदाच आहे तो, आणि ते चालले होते वसुलीला. आता दंड वसुलीला जात असताना त्यांनी असा विचार केला होता की आपण आता जायचं आणि वसुली नाही झाली तर त्या लोकांना मारायचं. परंतु यांनी थांबवल्यामुळं काय झालं की पुढं जाऊन निरोप भेटला की असे असे पद्मनाभी देव वसुलीला येणार आहे. तोपर्यंत ते गावातले जे लोक आहेत त्यांनी गाव खाली करून निघून गेले, कुठंतरी लपले आणि मग यांची हिंसा टळली. जो पद्मनाभी देव परमेश्वराच्या सन्निधानात लहानपणी असताना बऱ्याच वेळ थांबला राहिला. कालच मी त्यांची एक छोटीशी लीळा पण सांगितली होती की ते उड्या मारत होते, देवाचं क्षौर होत होतं आणि ते म्हणले माझं बी क्षौर करा, माझंही टक्कल करा, मलाही संन्यास द्या. पण देव म्हणतात, बाईसा म्हणतात की देऊन टाका बाबा, काय म्हणतोय तो तर चांगलंच आहे आणि आपल्या इथं चांगलं काम करतो तो, राहून जाईल. देव म्हणतात हे सारं उड्या मारणं हे सारं डुप्लिकेट आहे, याला काही अर्थ नाही म्हणले. हा सोन्याची थैली आता पायावर पाय ठेवणं नाही झेलणार आहे भविष्यामध्ये. भविष्य वर्तवलं देवाने, देवाला माहीत होतं. आता त्याच पद्मनाभी देवाच्या अनुषंगाने त्याची आई, त्याचे वडील त्याची वाट बघायचे, परंतु देवाची आवड निर्माण झाल्यामुळं त्यांची काही कणव असेल पूर्वकर्माची, तेवढ्या दिवस ते थांबले. परंतु एकदा त्याचे भाऊ डायरेक्ट सैनिक घेऊनच आले, देवाकडं जायचं, पद्मनाभी देवाला घ्यायचं, भावाला नाही दिलं तर मग तिथं ओकटं करायचं, अशा उद्देशाने आले. परंतु ते जे सैनिक होते ते देवाकडे आल्यानंतर देवाची श्रीमूर्त पाहिल्यानंतर ते म्हणते, हे तर आमचे मल्लीनाथ, हे तर आमचे जगन्नाथ, जे त्या देवतेची भक्ती करत होते ते करायला लागले आणि देवाच्या पाया पडा म्हणजे दंडोत करायला लागले. त्याने आपण यांच्या पाठीमागं लागून ओकटं केलं असतं. ते आले त्या उद्देशाने, त्यांनी देवाला पाहिलं, ते बी थंड झाले. आणि मग देवच म्हणतात की तुम्हाला पद्मनाभी देवाला जायचं तर घेऊन जा म्हणे. ते म्हणे आमचे आईवडील खूपच थकले, आजारी पडले, ते सारखी आठवण करतात, देवा काय करू. ठीक आहे म्हणे, आम्ही कुठं म्हटलं त्याला तू राहा म्हणून, जा घेऊन जा, तो काही जाईना. तर म्हणे जा, परत येता येईल म्हणे तुला भविष्यात, आता मी सांगतो ना जा तर जा म्हणले. आणि मग त्यांना त्यांच्याबरोबर ते पाठवून देतात. तेच पद्मनाभीदेव संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यामध्ये एक स्थान आहे, ते तुम्ही केलं असेल, त्या स्थानावरती मंदिर वगैरे नाही, अजून थोडासा वाद चालू आहे. तर त्या स्थानावरती त्यांची शेवटची भेट. कारण जेव्हा पद्मनाभी देव देवाकडे आले आणि देव त्यांना म्हणतात येतं अनुसरा, तर त्यांच्या मनात काय येतं की आपल्या घरचे बी सर्व जर आले असते आणि देवाची जशी मी सेवा करतो तशी सेवा केली असती, मी अनुसरतो ते सर्व अनुसरले असते तर चांगलीच गोष्ट झाली असती. तर देवाने तिथं एक गोष्ट सांगितली. कोणाची गोष्ट सांगितली येईल सांगता? धांदुल मोक्ष हे यांना विचारतो. धांदुल मोक्षाची गोष्ट सांगितली, ती तुम्हाला माहीत असेल धांदुल मोक्षाची गोष्ट. की म्हणले एक धांदुल दादा असतो म्हटले, तो शेती करत असतो. आता शेतकरी थोडीशी छोटी शेती म्हटल्यावर गरिबी, परंतु त्यांनी कापसाचं पीक लावलं होतं आणि ते कापसाचं पीक कोणतं तरी जनावर येऊन खायचं, त्याचं नुकसान व्हायचं. त्याला वाटायचं की अरे काय थोडीशी शेती, त्याच्यात नुकसान, कोणाचं जनावर येतं, आपण रात्री आता जागू, बघू, राखण करू आणि त्याचं पकडू आणि ज्या मालक ज्याचा आहे त्याच्याकडून आपली भरपाई करून घेऊ. त्या पद्धतीने तो रात्री त्या आपल्या शेतामध्ये लपून राहिला. आता तो हत्ती होता, तो बी ऐरावत हत्ती इंद्राचा, तो आला स्वर्गातून इथं खायला आणि ते खाता खाता त्याला वाटलं की कोणाची मसाड आहे, त्याला ते माहीत पण नाही ही हत्ती आहे का काय. त्याने त्या शेपटीला धरलं, जेणेकरून आता शेपटीला धरलं तो हत्ती आपल्या मालकाकडे जाईल आणि आपण त्या मालकाला पकडू, आपली भरपाई घेऊ, असा उद्देश त्याचा होता. तर ते उडाला उडाला गेला तो स्वर्गात. इंद्राचा दरबार चालू होता. इंद्रा देवतेचा दरबार चालू असताना तो तिथे गेल्यानंतर हा लागला ओरडायला, याला तेवढं अज्ञान सेन्स नाही.
की तुमचं हे मसाडा आलं, आमचं नुकसान केलं, आमची भरपाई तुम्हाला द्यावा लागेल, असं तसं थोडासा. तर ते सर्व सभा हे कोण काय कशाला इंद्रदेवतांनी बडबड करू नका, जास्त तुम्ही गडबडही करू नका, तुमचं काय नुकसान झालं आहे ते तुम्हाला आम्ही देऊन टाकू. मग त्यांनी आदेश दिला, आता तिथं काय कमी जा म्हणे, त्या ती सोनं घ्यायचं घेऊन जा म्हणे. त्यांनी आपापलं सोनं घ्यायचं म्हणे, आता सोनं तर घेतलं, माझी भरपाई तर भेटली, पण मी जाऊ कसा म्हणे, आला कसा म्हणे, असं असं म्हणे, आता तुम्हाला तुमची भरपाई भेटली ना, हा येईल याला खाऊ द्या म्हणे, आता जसं आले तसेच तुम्ही जा म्हणे. मग तसंच त्या शेपटीला हात लावून परत ते खाली आले. आता आपल्याला घबाड सापडलं, आपण कोणाला सांगतो का? गुपचूप आहे की नाही? तसं त्यांनी बी गुपचूप आपल्या आपल्या घरात ठेवलं ते, आणि पैसा आला म्हणजे आपोआपच आपल्यामध्ये बदल होतो, राहणीमानात, वागण्यात, बोलण्यात, आहे की नाही? देवाने सांगितलं द्रव्य असते ते माझी, एकदा का पैसा खिशात आला की आपोआपच आपल्या मनामध्ये ती भावना निर्माण होत असते. म्हणून पैसा किती पाहिजे आपल्याला, जेवढा गरजेचा आहे तेवढा. गरजेपेक्षा जास्त पैसा झाला का मग तुम्ही काय ना आम्ही काय बिघडणारच, कारण त्याचं काम करणार आणि ती ब्रह्मवाणी ती काही थांबत नाही, त्याच्यात काही कुठेही चुकत नाही आणि कुणी चुकत नाही, आहे की नाही? त्या पद्धतीनं त्याच्या वातावरणात बदल झाला, मानमानात, परिस्थितीत, जेवणं बिवणं, खाणं, गोडधोड. आता गावामध्ये असले का मग कोणी ना कोणी बरोबर कानोसा घेत राहतं, कोण कसं कोण कसं कोण कसं काय. एक म्हातारी त्याच्या शेजारी असते, तिच्या लक्षात येतं म्हातारीच्या का धांदूल बाबा दादामध्ये आज काहीतरी बदल झालेला आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी पाहते शेतात जात नाही, काही नाही, गोडधोड करून खातात, कपडे लत्ते बदलले मस्तपैकी सुंदर. मग ते म्हातारी होते, त्यांनी बरोबर त्याला बोलवलं जवळ, गोड गोड बोललं, धांदूल बाबा काय भानगड काय आहे हे सांगा तरी, तुम्ही आता मस्त श्रीमंत झाले, तुम्ही गोडधोड खातात, कपडे लत्ते चांगले. म्हणे काय सांगू, आता आपल्याकडं काही आलं की आपल्याला जर दुसऱ्याला जर त्या पद्धतीनं समजलं नाही तर आपल्याला असं वाटतं मग आपल्याकडे येऊन उपयोग काय. समजलं पाहिजे ना दुसऱ्याला माझ्याकडं काय आहे हे समजलं पाहिजे. आणि या उद्देशाने मग ती राजस प्रवृत्ती, देवाने सांगितलं राजसा तामसा धर्मी अधिकार ही राजस प्रवृत्ती आहे, त्याला मोठेपणा करण्याची इच्छा होतच असते. थोडंसं काही झालं का, आणि मग त्यांनी मोठेकी करायला सुरुवात केली. म्हातारीने सांगितलं काय सांगू आई तुला, असं असं झालं, त्यांनी सर्व गोष्ट सांगितली. आता म्हातारीला काय पटणार आहे का? म्हातारे म्हणे केस काय सफेद असेच झाले का म्हटले, असं कुठं असतं का म्हटले, कोणाला वेड्यात काढतो. तर अशा पद्धतीनं आईला सांगितलं. आता आईला वाटलं यांनी सांगितलं हे काय याला खरं नाही, याला काहीतरी खरं जे आहे ते लपवायचं असेल, गोष्ट कारण वेगळंच आहे. हा म्हणतो हे खरंच सांगितलं तरी म्हातारीला काही खरं वाटे ना, मग आता काय करायचं, मग आता हिला नेऊन दाखवावं लागेल, सारे गावातले लोक आपल्याला खोटं समजतील आणि आपली किती मजल आहे, कुठपर्यंत मजल आहे हे आपल्याला तर दाखवावंच लागेल, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि मग म्हातारीकडून साऱ्या गावाला कळतं, सारं गाव त्याच्याकडे येतं. म्हटले आता आम्हाला सांगा नेमकं काय आहे. म्हणे ठीक आहे, तुम्हाला आता मी दाखवूनच देतो तुम्हाला काय खरं आणि काय खोटं. हा सूर्य हा जयद्रथ म्हणे, चला माझ्याबरोबर रात्री रात्री बरोबर चला म्हटल्यानंतर ते सर्व रात्री शेतामध्ये जातात. म्हणे मी ते हल्ला का हत्ती त्याचं शेपूट धरील, मग माझं तुम्ही पाय धरा, तुम्ही पाय धरा, अशी एक मोठी लाईन करा, ते उडाला का मी बी जाईल आणि माझ्यावर तुम्ही पण, आणि डायरेक्ट म्हणे इंद्राची सभाच तुम्हाला दाखवतो, स्वर्गाचीच डायरेक्ट सफरच करून आणतो, ती फुकटमध्ये काही अडचण नाही म्हणे, चला. आता लोकांना फुकटच भेटल्यानंतर काय अडचण आहे, कुठे बी जायची तयारी राहते फुकट म्हणला का. आणि का <laughs> तर त्या पद्धतीनं ते सर्व गेले. तो हत्ती आला नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे, तो हत्तीला त्यांनी शेपटीला धरलं, मग ते शेपटीच्या त्यांनी धरल्यानंतर त्याच्या पायाला म्हातारीने धरलं, म्हातारीच्या पायाने एकाने दुसऱ्यांनी दुसऱ्यांनी मोठी लाईनच तयार झाली. हत्ती उडाला, वरती गेले. आता गप्पा मारता मारता म्हातारी म्हणते, धांदुल दादा धांदुल दादा, तिथं गेल्यानंतर एवढ्या एवढ्या कापसाचे किती पैसे भेटतात म्हणे. आता यांनी काय थोडं कापसून नेऊन दिला होता आणि त्याच्या बदल्यात पैसे भेटले होते का? परंतु मोठेगी करायची सवय असते ना आपल्याला, आपल्याकडे जे नसलेलं आहे ना ते सांगण्याची तयारी असते आपली. कारण कोण येणार आहे पाहायला? आपल्याकडे 10 रुपये असेल तर 50 रुपये सांगतो, आणि एक प्लॉट असेल तर 10 प्लॉट सांगतो, 4 फ्लॅट असेल तर 50 फ्लॅट सांगतो. मोठेगी करण्याची एक प्रवृत्ती असते, त्याच्या पद्धतीनं म्हातारी म्हणते किती, तर तो म्हणतो एवढ्या कापसावरती एवढं सोनं भेटतं. आता हात सुटला असा म्हणले ते हाताची शेपुटे संपली, हाताची शेपुटे सुटली, खाली आले सारे, कोणाचे पाय मोडले, कोणाचे गुडघे मोडले, कोणी मेले. तसं परमेश्वराने या गोष्टीतून आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्या मनामध्ये आहे. आपल्या घरच्यांनी जर दीक्षा घेतली तर बरं होईल, जोडीला गप्पा टप्पा मारायला बरं राहील. म्हातारीने आपल्याबरोबर घेतली आणि म्हातारीला वाटतं म्हातारीने आपल्याबरोबर घेतली तर, आहे की नाही? नाही तर आपल्या पूर्ण कुटुंबानेच असं झालं तर, आपल्या जोडीदारांनी असं घेतलं तर, आपल्या मैत्रिणीने असं घेतलं तर, कोणीतरी आपल्याला जोडी असायला पाहिजे असते. आणि म्हणून जर आपण दुसऱ्याच्या भरोशावरती परमेश्वर प्राप्तीला जर निघालो तर आपले बी असेच गुडघे नाडगे फुटतील आणि आपणही परमेश्वराच्या प्राप्तीला जाणार नाही. आपण जीव हा स्वतंत्र आहोत. स्वतंत्र पदार्थ असल्यामुळं त्यांनी त्याचा त्याचा विचार करून आपली आपली धार्मिकता आपण आपण मिळवायची असते, तयार करायची असते, घ्यायची असते आणि त्या स्वतंत्र बुद्धीने आपण ती समजून घ्यायची आहे. आपल्या जीवनाचं ध्येय आपण ठरवायचं असतं. एक विशिष्ट वेळ आली, वय आलं की आपोआपच त्या गोष्टीमध्ये एक स्वतंत्र विचार आपल्यामध्ये निर्माण होत असतात. परंतु परमेश्वराने जीव सर्वाधिकारी सांगितलं तरी जरटा धर्मी अधिकार नाही आहे म्हटले का, तर वेडा पिसा मुका तो विषय आपण घेतलेलाच आहे. तर कारण काय की एक वय झालं की आपल्याला सर्व समजत असेल, कळत असेल तरी आपण व्यक्त होऊ शकत नाही आणि म्हणून जीव हा स्वतंत्र आहे. परमेश्वराने या गोष्टीतून आपल्याला हे सांगितलं आहे की आपलं हित आपण समजलं पाहिजे, आपलं भलं आपण समजलं पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आपला प्रयत्न पण तसाच असला पाहिजे. पण आपण कोणाला तरी निमित्त झालो, आचार्यांना त्यांना निमित्त केलं, आचार्यांना आपल्याला निमित्त केलं आणि म्हणून आचार्य घडवलं मडवलं, आचार्यांना आचार्य केलं, नुसतं आचार्यच नाही केलं तर प्राप्तीला घेऊन गेले.
वर दिला आचार्यांना का आता हा फक्त इथेच बोलेल. म्हणून अप्रत्यक्षरित्या आपणही कोणाच्या तरी निमित्त व्हायला पाहिजे, परंतु ते निमित्त होताना माझंच खरं असं सांगण्याची प्रवृत्ती आपली नसली पाहिजे, माझं तुझं असं नसलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्यालाही आपला देव, आपला धर्म आपल्याला कळाला पाहिजे, तो शब्दात आपल्याला मांडता आला पाहिजे, समजावता आला पाहिजे. आपण काय करतो, नाही आमचा देव तुमचा देव, आमचं लय कडक तुमचं लय कडक, ना आमचं तुमचं करता करता आपण अगोदरच एक रेषा मारून घेतो, तुम्ही वेगळे ना आम्ही वेगळे. पण परमेश्वराने आपल्याला कालच आपण त्या सूत्रांचं चिंतन केलं की कर्मजडापेक्षा भक्ती जड चांग, कर्मवासनेपेक्षा ब्रह्मवासनेचा उत्तम. प्रत्येकाला तो अधिकार आहे, योग्यता आहे. फक्त तो अधिकार आणि योग्यताच्या माध्यमातून त्याला देण्याचं काम हे परमेश्वराच्या अधिकारातला विषय आहे. मात्र आपण ती तळमळ, आपली इच्छा, वासना आपली असली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपली प्रार्थना असेल तर आपल्या योग्यतेचे, आपल्या अवस्थेचे जीव बरोबर परमेश्वर संयोग योग साह्य परमेश्वराच्या प्रवृत्तीनं, परमेश्वराच्या कृपेनं माया करून देत असते. आणि तुमच्या योग्यतेनुसार तुमच्याशी जोडलेले जीव त्या जीवांना बरोबर तुमच्या निमित्ताने ते देऊ शकतात. आणि तो प्रेमाचा उपाय आहे, तो प्रेमाचा उपाय आहे. आपल्याला प्रेम आणि ज्ञान या दोन साधनातून परमेश्वराला प्राप्त करायचं आहे, परंतु आपली तळमळ तशी असली पाहिजे आणि ती तळमळसाठी आपल्याला पहिलं समजणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण परमार्ग सेवक जे अनिलदादा निखाडे आहे ते आपल्या पुढं विचार मांडणार आहे. सकाळीच त्यांचं ते सत्र होतं, परंतु सकाळी ती व्यक्ती आल्यामुळं त्यांचं आपण सांगण्याचा प्रयत्न केला. आता देव, आपण आपली ड्युटी केली, आपण आपलं कर्तव्य केलं, त्याला भगवद्गीता दिली, एक पुस्तक आहे माझं भक्तिमार्ग समज गैरसमज, त्याला ते दिलं. बाबा तू जे जिथं आहे ते सत्य समजू नको, त्याच्या पलीकडे खूप मोठं सत्य आहे, याची सतत जिज्ञासा ठेव, इच्छा ठेव आणि आपोआपच त्याचं जर योग्यता पात्रता असेल तर परमेश्वर त्याला बोध देतील. तर आपणही तशी तळमळ ठेवायची. यूट्यूबच्या माध्यमातून बरेच लोक आपल्याला असे जोडले गेलेले आहे का जे अन्य लोक आहे ते काही उपदेशी पण झाले, त्यातले काही त्या मार्गावरती आहे, काही एक दोन तर अनुसरणासाठी जाधववाडीच्या मार्गामध्ये सुद्धा गेलेले आहे. तर अशा कोण कोणाला परमेश्वर कुठून कशा पद्धतीनं आणतील आणि कोणाला कुठं कोण निमित्त करतील, स्तंभ आहे का ते निमित्त करून बोलतील. परमेश्वर म्हणतात मी कोणाला निमित्त करायचं ते त्यांच्या अधिकारातला विषय, पण आपली ती तळमळ असली पाहिजे. आणि परमेश्वर प्राप्तीचा अत्यंत सोपा, सरळ, साधा उपाय आहे तो, परंतु त्यासाठी आपली इच्छा, वासना, तळमळ असणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर मी आपलं अनिलदादाला विनंती करतो की आपण आपले विचार मांडावेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.